नमस्कार, मी जगदीश काशीनाथ देशमुख, कार्याध्यक्ष, कर्जत तालुका देशमुख समाज. गणेशाचं आगमन होत आहे. सर्व समाज बांधव तसेच इतर सर्व नागरिक यांना माझ्याकडून तसेच कर्जत तालुका देशमुख समाजाकडून गणपती सणाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
या आहेत कर्जतमधील अभिनव ज्ञान मंदिर प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय येथे उपमुख्याध्यापिका राहिलेल्या डॉक्टर रंजना दिलीप देशमुख. शैक्षणिक क्षेत्रात यांनी एक अलौकिक कामगिरी करून दाखवली आहे. SSC आदर्श विद्यार्थी पुरस्कार, BEd आदर्श छात्र शिक्षिका पुरस्कार, कर्जत ज्येष्ठ नागरिक संघाकडून कर्तृत्ववान महिला पुरस्कार, वांगणी ग्रामपंचायतकडून आदर्श शिक्षिका पुरस्कार अशा इत्यादी पुरस्कारांच्या मानकरी असलेल्या डॉक्टर रंजना दिलीप देशमुख यांना क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले राज्य आदर्श शिक्षिका पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे.
मी डॉक्टर सौ रंजना दिलीप देशमुख, उपमुख्याध्यापिका, अभिनव ज्ञान मंदिर प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय, कर्जत आणि आत्ता सध्या मी श्री गजानन विद्यालय, कडाव येथे मुख्याध्यापिका या पदावर कार्यरत आहे. आता खरं तर माझी खूप इच्छा होती आणि मला बऱ्याच माझ्या शाळेतील मुख्याध्यापकांनी सांगितलं की मॅडम, तुम्ही तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर तुम्ही या पुरस्कारासाठी तुम्ही म्हणजे फाईल तयार करा. परंतु मला असं नको होतं की मी फाईल तयार करायची आणि मग सगळ्यांकडे शिफारसमध्ये घ्यायला जायचं. म्हणून मी ठरवलेलं की नाही, यापेक्षा वेगळा कोणता पुरस्कार असेल तर मग तो पुरस्कार मी स्वीकारेल. आणि हा पुरस्कार हा ऑनलाईन पद्धतीने होता आणि इथे कोणत्याही पद्धतीची म्हणजे असं इतरांचा कोणाचा हस्तक्षेप नव्हता. तर हे फक्त तुमचं टॅलेंट आणि तुम्ही आत्तापर्यंत जे सामाजिक कार्य केलेलं आहे, शैक्षणिक कार्य केलेलं आहे आणि तुमची गुणवत्ता यावर आधारित या पुरस्काराची निवड केली जात आहे. आणि म्हणूनच मी ठरवलं की आपण सावित्रीबाई फुले आदर्श राज्य शिक्षक गौरव पुरस्कार या पुरस्कारासाठी आपण ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरूया आणि त्या पद्धतीने मी हा फॉर्म भरला आणि जिल्हा स्तरावर प्रथमतः जवळजवळ 150 ते 200 कॅन्डिडेट असतील, शिक्षक असतील आणि त्यामध्ये ज्या चार शिक्षकांची निवड केलेली होती त्यामध्ये मी एक होती. आणि त्या चारमधून नंतर माध्यमिक विभागावर माझी एकटीची निवड झाली. प्राथमिकमधून वेगळं आणि आदिवासी विभागाचा वेगळा, अशा पद्धतीने तीन जे शिक्षक निवडलेले आहेत ते रायगड जिल्ह्यातील आहेत आणि त्यामध्ये माध्यमिक विभागातून माझी निवड झालेली आहे. मला खूप खूप आनंद झाला की आपण जी मेहनत केली त्या मेहनतीचं फळ मिळालं. आपण निस्वार्थीपणे जी सेवा केली, विद्यार्थ्यांसाठी जे प्रयत्न केले, म्हणजे अगदी SSC बोर्डामध्ये माझा मराठी आणि समाजशास्त्र या विषयाचा 100% निकाल दरवर्षी असतो आणि हायेस्ट येणारे जे विद्यार्थी आहेत तेही मी शिकवत असलेल्या विषयामध्ये येतात आणि त्यासाठी मी खूप प्रयत्न करत आहे आणि त्याचं मला समाधान वाटलं की यासाठी मी कोणती अपेक्षा केलेली नव्हती, परंतु मला परमेश्वराची साथ, माझी मेहनत, घरच्या सगळ्यांचा सपोर्ट आणि त्यामुळेच मी हा पुरस्कार मिळवू शकले. आणि
महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण विभाग क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्कार डॉक्टर सौ रंजनाताई दिलीप देशमुख, कर्जत तालुका देशमुख समाजाच्या अतिशय होतकरू महिला यांना आज जो पुरस्कार राज्य शासनाने दिलेला आहे तो आम्हा समाजासाठी अतिशय गौरवास्पद आहे. मी जगदीश काशीनाथ देशमुख, कार्याध्यक्ष, कर्जत तालुका देशमुख समाजच्या वतीने तसेच सौ रंजनाताई यांचं अभिनंदन करत आहे.
महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण विभाग माध्यमिक विभागातून राज्यस्तरीय क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले पुरस्कारासाठी डॉक्टर रंजना दिलीप देशमुख यांची निवड झालेली आहे. जिल्ह्यातून 4 उमेदवार असताना एक महिलेची निवड ही सामाजिक जाणीव ठेवून जिल्हा स्तरावर जे काम करतायत त्यांनी हा समन्वय साधलेला आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले पुरस्कार देताना माध्यमिक विभागातून आज कडावसारख्या ग्रामीण भागामध्ये शिक्षक मुख्याध्यापक पद सांभाळत असताना सामाजिक बांधिलकी म्हणून समाजाच्या स्तरावर काम करणाऱ्या डॉक्टर रंजना या उत्कृष्ट प्रकारच्या लेखिका, कवयित्री आणि साहित्यिका म्हणून आज त्यांचा आमच्या परिसरात नावलौकिक आहे. आज त्यांना मिळालेल्या या पुरस्काराबद्दल खालापूर तालुका देशमुख मराठा समाज अध्यक्ष प्रभाकर देशमुख, मी स्वतः आणि तालुका कार्यकारिणीच्या वतीने आणि माझ्या आधार चॅरिटेबल ट्रस्ट चौक आणि त्याचे सदस्य यशवंत भालेकर यांच्या वतीने मी दोघांच्या वतीने मॅडमचं अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देतो.
माझं नाव नेहा दिलीप देशमुख. मी रिलायन्स जिओमध्ये असिस्टंट मॅनेजर म्हणून काम करते. तर मी लहानपणापासूनच पाहिलं आहे की म्हणजे मम्मीने माझी एवढं मेहनत केली आहे, मम्मी पप्पांनी दोघांनीही. आम्ही लहान लहान होतो तर म्हणजे आम्हाला असं लहान असताना असं घरी हे ठेवून ते लोक मम्मी स्कूलमध्ये जायची, मम्मीची खूप मेहनत आहे. सो असं खूप म्हणजे इन्स्पायर होतं मम्मीकडे बघून की आपण पण असं काहीतरी एकदम असं चांगलं करायला पाहिजे, आपलंही असं खूप मोठं नाव व्हायला पाहिजे आपल्या समाजामध्ये. पुढं म्हणजे मेहनत घेऊन एवढ्या वर्षाची मेहनत आहे आणि त्याच्यासाठी एवढं छान असं अवॉर्ड भेटलं, सो एक खूप प्राऊड मुमेंट होती सगळ्यांसाठीच, मम्मीसाठी, आमच्या सगळ्यांसाठीच. त्याच्यामध्ये सगळ्यांचा सपोर्ट होता, पप्पांचा होता, माझा होता, ताईचा, सगळ्या आमच्या सगळ्यांचा, घरातल्यांचा.